iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी येथे महापरिनिर्वाण दिन साजरा. पारडी नस्करी येथे महापरिनिर्वाण दिन साजरा. आज घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी ग्रामस्थांनी दरवर्षीप्रमाणे 6 डिसेंबर रोजी भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. थोर समाजसुधारक आणि विद्वान म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला, म्हणून त्यांची पुण्यतिथी हा महापरिनिर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिनानिमित्त पारडी नस्करी येथील बुद्ध विहिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार घालून, मेणबत्त्या लावून, बौद्ध धम्म वंदना घेऊन मानवंदना अर्पित करण्यात आली. महापरिनिर्वाण दिवस हा भारतीय समाजासाठी, विशेषतः सामाजिक समता, न्याय आणि मानवी हक्कांसाठी लढणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. 6 डिसेंबरच्या दिवशी भारतीय राज्यघटनेचे जनक आणि समाजसुधारक डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतीस, त्यांच्या योगदानाला आणि जीवनातील आदर्शांना विनम्र अभिवादन केले जाते. यावेळी पारडी नस्करी ग्रामस्थांनी शुभ्र वस्त्र परिधान करून बाबासाहेबांना त्यांच्या कार्यावर, संविधानावरील योगदानावर आणि सामाजिक विचारांवर चिंतन व अभिवादन करून नमन केले. इंडिया न्यूज 28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.